पिढीला संविधान. केवढा आधार आजच्या घडीला, उद्याच्या पिढीला संविधान. आणि जिंदगीचं आपुल्या खनखनत नाणं, जिंदगीचं आपुल्या खनखनत नाणं, सुखाचं गाणं संविधान. हुकमी देशात स्वाभिमानी बाणा, हुकमी देशात स्वाभिमानी बाणा, उंचाविते माना संविधान. महिलेचा खांदा पुरुषा समान, महिलेचा खांदा पुरुषा समान, हक्काची कमान संविधान. शाळेत शिकाया पहिलेच पान, शाळेत शिकाया पहिलेच पान, आमुचा अभिमान संविधान. आणि बघा, माणसात रुजविते माणुसकीचे तत्व, माणसात रुजविते माणुसकीचे तत्व, जीवनाचे महत्व संविधान. सगळ्यांना देतया सारखा आदर, सगळ्यांना देतया सारखा आदर, वंचितांची कदर संविधान. धन्यवाद.